अन महिन्यातच पाटबंधाऱ्याच्या सिमेंट काँक्रीटला लागली गळती. अचवला येथे पाटबंधाऱ्याचे काम निकृष्ट, महिनाभरातच गेले तडे. हात घासले की वाळू सिमेंट गळू लागले, शेतकरी झाले संतप्त. देवणी तालुक्यातील अस्वला शिवारातील ओढ्यावर लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या दोन्ही सिमेंट काँक्रीट बंधाऱ्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. परिणामी महिनाभरातच झालेल्या बांधकामाला तडे गेले अन सिमेंट वाळू गळू लागल्याने शेतकऱ्यांतून संताप व्यक्त केले जात आहे.
नाव बोबडे दिगंबर भाऊराव, राहणार अचोला, तालुका देवणी. आमच्या गावामध्ये हा पाटबंधाऱ्याचं काम झालेलं आहे. हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये वाळूचं प्रमाण, त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण अर्धा अर्धी वाळू आणि अर्धी माती. पाणी जेवढं लागते तेवढ्या त्या पाण्याचं प्रमाण पण कमीच आहे आणि गिट्टीचं प्रमाण कमी आणि हे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. याची चौकशी व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
नेमकं का झालं इथं, तुम्हाला का जाणवतं या कामामध्ये?
ह्या कामामध्ये जाणवतं साहेब काहीच नाही. आता 15 दिवस झाले काम होऊन, तर हे काम साध्या दगडानं खेचलं तर पुरा घासलं तर पुरा निघून चालले.
घासलं.
हे पहा पहा तुम्ही, हेच पहा, मी दाखवतो तुम्हाला. मी हातात दगड घेऊन एक मिनिट, हे पहा तुम्ही, हो का, हे पहा, दिसतंय ना तुम्हाला? हे बघा, ह्याच्यामध्ये किती प्रमाण आहे तुम्हाला कळेल. बघा, हो का.
बंधाऱ्याचे बांधकाम लातूर येथील हुलगुडे ठेकेदाराने केल्याची माहिती समोर आली आहे. ठेकेदाराने काम चालू करताना खाणीच्या डबरऐवजी विहिरीचे डबर पायाभरणीसाठी वापरले. वाळूऐवजी कृत्रिम वाळूचा वापर करण्यात आला. हलक्या दर्जाचे सिमेंट वापरले गेले. शिवाय बांधकामानंतर पाणी घातले नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
हरिश्चंद्र रघुनाथ बिरादार.
कुठले आपण?
अचोला.
हे काय तुमच्या मागे झालेलं काम?
आपल्या शेतामध्ये पाटबंधारा झाला आहे.
कधी झालंय?
15 दिवस झाले.
कसं झालं काम ते सांगता येईल का काही?
काम काय, वाळूमध्ये माती होती आणि सिमेंटाचं प्रमाण कमी होतं, त्याच्यामुळं आता ते फुटलाले, भेगा पडल्या आहेत त्याला.
ढासळाले का हात लावलं की?
हात लावलं की असं धोंड्यांना बी घासलं की गळून पडलाले खाली.
मग ह्याच्याबद्दल तुम्हाला काही सांगायचं आहे का?
सांगायचं म्हणजे काय, आता काय तर आम्हाला फायदा होईल, जमीन गेली तर गेली म्हणून असं पाण्यासाठी आशा केलो, पण ते काम असं झाले, गळून चालले. आता पाणी थांबतं का नाही की पडून जाईल असं वाटलं ते.
काम आणखीन पूर्ण झालेच नाही. अचवला येथील दोन्ही पाटबंधाऱ्याचे काम आणखीन पूर्ण झाले नसून तेथील काम होणे बाकी आहे. संपूर्ण काम झाल्यानंतर सर्व व्यवस्थित होईल असे सिंचन विभागाचे अभियंता शेख यांनी बोलताना सांगितले. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.